नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या बालपणीच्या आठवणीतल्या एकोणावीसशे शहाऐंशी ते एकोणावीसशे सत्त्याण्णव या कालखंडातील इयत्ता सहावीच्या बालभारती पुस्तकातील ऋतुचित्र ही कविता बघणार आहोत. ऋतुचित्र ही कविता शिरीष पै यांनी लिहिलेली आहे. ही कविता त्यांच्या ऋतुचक्र या काव्यसंग्रहातून घेतली आहे. या कवितेमध्ये ऋ वसंत ऋतूमध्ये बहरणाऱ्या निसर्गाचे वर्णन केले आहे. चला तर मग आपण कविता बघूया. रस्ता गेला दूर दूर, झाडे दुतर्फा लागली, पसरली वाटभर त्यांची विपुल सावली. ऋतू वसंत म्हणून झाड झाड पल्लवीत, जशी प्रत्येक पानात तेवतसे दिव्य ज्योत. कुठे गुलाबी पोपटी, कुठे दाटला हरित. एक पालवी परंतु रंग केवढे अनंत. रंग देखता देखता डोळे आलेत भरून, झुलू लागली पालवी अंग प्रत्यंगामधून. घमघमला सुगंध आला परंतु कुठून, आहा केवढी ही झाडे पूर्ण गेली मोहरून. गंध कुणाचा कोठला कसा बाई ओळखावा, एका दमात सारीच फुले लागली फुलाया. कवी शिरीष पै यांनी वसंत ऋतूचे आणि वसंत ऋतूमध्ये होणाऱ्या बदलांचे वर्णन अतिशय छान पद्धतीने या कवितेच्या माध्यमातून सांगितले आहे. मित्रांनो, आपल्याला जर ही जुन्या आठवण आठवणीतली कविता आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. धन्यवाद.